घोरणाऱ्यांना हृदयविकाराचा जास्त धोका. नवी दिल्ली. अनेकांना झोपेत घोरण्याची सवय असते. जे लोक घोरतात त्यांना हृदयविकाराचा झटका, ब्रेन स्ट्रोक येण्याचा धोका सामान्य लोकांपेक्षा जास्त असतो. आरोग्य तज्ज्ञांच्या मते जे लोक जास्त आणि जोरात घोरतात त्यांचा झोपेतही मृत्यू होऊ शकतो. त्यामुळे घोरणे हा सामान्य आजार नसून एक गंभीर समस्या आहे, जी नियंत्रणात आणणे अत्यंत आवश्यक आहे, असे मत अभ्यासकांनी व्यक्त केले आहे. नवी दिल्लीतील एम्समधील डॉक्टरांनी म्हटले आहे की जे लोक घोरतात त्यांना ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप एपनिया नावाचा आजार होतो. ही एक सामान्य समस्या आहे. घोरणे म्हणजे ज्या लोकांची मान लहान असते, लठ्ठपणा, मोठे टॉन्सिल आणि इतर अनेक कारणांमुळे रात्री झोपताना स्नायू शिथिल होतात आणि हवा फुफ्फुसात जाते तेव्हा हवेचा प्रवाह कमी होतो. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार केवळ मेंदू आणि हृदयावरच नव्हे तर शरीराच्या इतर भागांमध्येही कमी ऑक्सिजन पोहोचल्यामुळे अशा लोकांना अनेक आरोग्य समस्यांना सामोरे जावे लागतात. यामध्ये मेंदूचा झटका, हृदयविकाराचा झटका, अचानक हृदयविकाराचा झटका, स्मृतिभ्रंश, अपघात, उच्च रक्तदाब यांचा समावेश आहे. स्थूल लोकांमध्ये घोरण्याची समस्या अधिक आढळून येते, असे डॉक्टरांचे म्हणणे आहे. 70 ते 80% लठ्ठ लोक घोरतात, ज्यांचे पोट जाड असते आणि घशात चरबी जमा होते. याशिवाय नाक वाकल्यामुळे किंवा सर्दीमुळे श्वासोच्छवासात अडथळा येतो आणि घोरणे सुरू होते. घोरणे थांबवण्याचे असेल तर वजन कमी करणे गरजेचे असते.